हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, तुमचं परत एकदा स्वागत आहे Vaibhu chi duniya या यूट्यूब चॅनलमध्ये. गाईज तुम्ही आता झोपेतून उठले आणि आता म्हणजे मी असेच व्लॉग टाकत होती का आज टाकते तर उद्या टाकते, उद्या टाकते तर परवा टाकते. तर मग काल विचार केला आता परत मी डेली रुटीनच टाकते, कारण माझं ते जे डेली डेली रुटीन आहे तेच तुम्हाला मी दाखवणार आहे असं बोललेली. सो आता परत तोच विचार केला आहे का डेली रुटीनचा व्लॉग परत स्टार्ट करू आपण. आणि मी आजपासून परत डेली रुटीन करते. तर मी आता इथे चपात्यांचं पीठ मळून ठेवलं आहे, चपात्या लाटते आता पटापट. आणि
तर गाईज आम्ही तयारी करून दोघं पण निघालेलो आहोत ऑफिसला जायला. आणि अशा रीते हुर्रे हुर्रे हुर्रे, माझा भाऊ आता माझ्या ऑफिसला सोडणार आहे. ना भाऊ, पैसे देते मी तुला भाड्याचे, भाड्याचे पैसे देते तुला. तर भाऊचा तोंड वाकडा झालाय, त्यामुळे मी त्याला सांगितलं पैसे देते मी. हा तर काय बोलत होते मी? हा, आम्ही ऑफिसला जायला निघालोय आणि आमच्याकडचा रस्ता बघा कधी बनवणार आहे काय माहिती. बोललेले पावसाळ्यानंतर बनवणार, आता पावसाळा सुद्धा गेलाय अशा रीते, पण अजूनपर्यंत काय रस्ता बनवलेला नाहीये. आणि भाऊनी त्याचं हेल्मेट ठेवलेलं आहे मावशीकडे, फिरताय असंच. मला माझा फोन पडलाय. कसं आहे ना गाईस की माझ्या भावाची ऑफिस ड्युटी सुरू झाले, मी अजून काही जास्त बोलू नाही शकत. तर बसली बिसली तर काय नाही. हे बघा आमच्या इकडचं बंगला बघा कसं झालाय, इथं कोण राहतच नाही तर काय करणार त्याला.
करणार आहे काय?
आज काही सॉरी आज तुळशी बरोबर आहे, उसासोबत तुळशीचं लग्न असतं ना, मग आज तुळशीचं लग्न आहे गाईस. सो
तुळशीचं लग्न मग उसाचं लग्न बोलायला तुझी.
अशा रीते आमच्या समोर कुत्रा आलेला होता. तुझा रेकॉर्ड झाला असेल तर तो झाला असेल, कारण मी कॅमेऱ्यात बघत नव्हती की रेकॉर्ड होतोय का नाही.
आणि आज आम्ही चाललेलो आहोत बर्थडे पार्टीला, तर तुम्हाला चांगलाच व्लॉग बघायला भेटणार आहे आज बर्थडे पार्टीचा. जास्त नाही मी शूट करणार, थोडंफारच शूट करेन. बर्थडे आहे आज. गणेश तुम्हाला माहीत असेलच, काय माहीत नाही, पण गणेश आहे, त्याचा भाच्याचा बर्थडे आहे, त्यामुळे आम्हाला बोलवलं, इन्व्हिटेशन आहे, तर तिथे जायचं आहे. बघू आता काय होते. आणि आता मी तुम्हाला ना डायरेक्ट इव्हिनिंगला भेटते. So bye bye, take care. आणि व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि प्लीज गाईज सबस्क्राईब करा चॅनल, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल की व्लॉग आलेला आहे. आणि मी आता विचार केलेलाच आहे की डेली व्लॉग शूट करेन. पण आताचा व्लॉग कसा दोन दिवसाचा येणार आहे, त्यामुळे तुम्ही एक दिवस ॲडजस्ट करून घ्या. नाही तर हा व्लॉग मी एकच दिवसाचा टाकेन, नाही की बर्थडे व्लॉग असेल तर बर्थडे व्लॉग आणि हा एकत्र नाही टाकलेला बरा, तर आम्ही सेपरेटच टाकेन. तर मला हा ऑफिसला सोडायला येत होता, तेवढ्यात मग पेट्रोल टाकायला यो घुसलेला, पेट्रोल आम्ही टाकलं. तर पेट्रोल टाकलं तर ऑनलाईन पेमेंट करता करता याने मला लेट करत होता यो, पण मी बोलली जाऊ दे आता काय बोलणार. सो मग पेट्रोल वगैरे टाकलं आणि आम्ही मग तिकडनं निघालो. आणि मग
गाईज मी आलेली आहे, आम्हाला बर्थडे पार्टीला जायचं आहे, तर त्यासाठी मी गिफ्ट घ्यायला आलेली आहे गिफ्ट शॉपमध्ये. आणि तिथे आमचं गिफ्ट पॅक होतं आहे. हे बघा, बघा किती सुंदर असं गिफ्ट शॉप आहे हे. इथे गिफ्टसुद्धा शॉर्ट. तर गाईज मी मी आता बर्थडे पार्टीसाठी रेडी झालेली आहे आणि हा माझा लुक आहे असा. सो मी चाललेली आहे. हां, ह्यो माझा लुक दाखव. तर गाईज हा माझा असा लुक आहे आजचा बर्थडे पार्टीचा. तर तुम्हाला कसा वाटला ते मला प्लीज कमेंट करून सांगा. तर मी निघते, बाय बाय गाईज, भेटू आपण बर्थडे पार्टीमध्ये. तर गाईज इकडे मिक्की माऊससुद्धा आलेला आणि मिक्की माऊस खूप मस्ती करत होता सगळ्या मुलांसोबत. खूप बघा मस्ती चालू होती त्याची. पण एक जो बर्थडे बॉय होता तो खूप त्याला घाबरत होता, पण काय करणार शेवटी बर्थडे बॉय खूप घाबरत होता, तर त्याला सोडून तो दुसऱ्याच मुलांसोबत मस्ती चालू होती त्याची. आणि बर्थडे बॉय आपला केकच्या मागेच लागलेला, तो केक स्वतःच खायला लागलेला, कापायच्या आधीच केक खात होता. तर त्याला सगळ्यांनी बोलून थांबवलं. आणि मिक्की माऊस बघा त्या छोट्याशा पोरीसोबत किती मस्त मज्जा करायला लागलेला आहे. लहान पोरांना शेवटी आवडतात मिक्की माऊस, त्यामुळे एक छोटंसं असं बर्थडे पार्टीमध्ये मिक्की माऊस पाहिजे, तसं काहीतरी एक कार्टून पाहिजे, तेव्हा मुलं खूप खुश होतात त्यामुळे. आणि आता चाललेला आहे मिक्की माऊस बर्थडे बॉयकडे. तर आता बघा बर्थडे बॉय कसा करतो, तो बर्थडे बॉय पळाला बघा. कोटवाला होता तो बर्थडे बॉय होता, तर तो पटकन पळून गेला. तो मिक्की माऊसजवळ जातच नव्हता. तर मिक्की माऊस दुसऱ्याच पोरांसोबत थोड्या वेळात खेळायला लागलेला.
काय करणार त्याला. तर इकडे मस्त अशी बर्थडे पार्टी सुरू होती आणि खूप भारी वाटत होतं बर्थडे पार्टीमध्ये, खूप मज्जा आली आम्हाला. तर इकडे मस्त असं बर्थडे गिफ्ट गिफ्ट देणं सुरू होतं आणि फोटोशूटसुद्धा सुरू होतं. तर गाईज फायनली आम्ही आलेलो आहोत घरी, सगळं आवरून वगैरे आम्ही घरी आलेलो आहोत. आणि दोन मिनटं बंद करतो का? तर आता खूप म्हणजे खूप झोप आलेली आहे, लेट पण झालं आहे, काय करणार त्याला. तर आता मी विचार केला का आजचा व्लॉग इकडेच एंड करते. तर please guys like, share and subscribe the channel. आणि आपण आता भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Good night everyone.